नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठापासून तिप्पट फुलणारे वाफेवरचे पापड बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
तांदळाच्या सालपापड्या बनवण्यासाठी हे मी पीठ घेतलंय. तर हे पीठ मी तांदूळ धुवून चार ते पाच तास मी सुकवून हे दळून आणलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मिक्स करणार आहे. तर असं हे थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ हे मिक्स करून घेऊया आपण आता. सर्व पिठाच्या अशा प्रकारे ह्या पूर्ण गाठी मोडून घेतलेत आणि अशा प्रकारे पीठ करून घ्या. आपलं डोश्याचं पीठ असतं तशा प्रकारे करून घ्या की हे अशा प्रकारे झालं पाहिजे. म्हणजे एकदम पातळही करू नका आणि जास्त घट्टही करू नका. हे बघ बघू शकता तुम्ही हे कसं झालं इथे. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व मिक्स करूया. आणि अर्ध्या तासासाठी आपण हे असंच भिजत ठेवूया. अर्धा तास आपलं हे चांगलं पीठ भिजून व्यवस्थित झालेलं आहे. तर जास्त पातळही करू नका आणि घट्टही करू नका. तर तुम्हाला मी हे दाखवते डबल. तर हे अशा प्रकारे पीठ बरोबर हे चमच्याला दाखवल्याप्रमाणे आलं पाहिजे. तांदळाच्या वाफेवरच्या सालपापड्या बनवण्यासाठी हे मी अर्धा टोप पाणी घेतलेलं आहे. तर आता मी ते गरम करायला ठेवते. पाण्याला आता आपल्या चांगली व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर हे मी सालपापड्या बनवण्यासाठी अशा प्रकारची ही मी प्लेट घेतलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये मी हे पीठ टाकते. ह्या पिठामध्ये तुम्हाला जिरे आवडत असली असतील तर तुम्ही टाकू शकता. तर हा छोटा चमचा भरून मी हे पीठ घेतलेलं आहे.
तर आपण हे पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यावरती प्लेट ठेवूया. आणि ही वरची बाजू सुकली की लगेच आपण पलटी करून घ्यायचं आहे, कारण ती बाजू सुकायच्या आतमध्ये पलटी करायचं, नाहीतर मग पापडला आपल्या चिरा पडू शकतात. आपण आता पलटी करूया, वरची बाजू सुकलेली आहे. आपण आता पलटी करून बघूया. आपण आता ही थंड झाल्यानंतर सुईने काढून घेऊया. प्लेट आता थंड झालेली आहे, तर आपण आता हे सुईने त्याच्या सर्व काडा मोकळ्या करून घेऊया अशा.
तर अशा प्रकारे एकदम पातळ अशी आपली सालपापडी तयार झालेली आहे, एकदम पातळ अशी झालेली आहे तयार.
आपण आता हे कागदावरती अशी टाकून घेऊया सुकण्यासाठी.
अशा सुईने एकदम अशा पूर्ण कडा अशा मोकळ्या करून घ्यायचं. एकदम सोपी रेसिपी आहे ही. तर हे पापड तळल्यानंतर एकदम तोंडात टाकताच विरघळतात. तर हे तांदळाचे सालपापड्या किंवा पापड म्हणा, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सगळीकडे बोलतात. अशा प्रकारे आपला दुसराही पापड तयार झालेला आहे, एकदम पातळ. अशाच प्रकारे सर्व मी सालपापड्या बनवून घेणार आहे.
अशा प्रकारे सर्व आपल्या सालपापड्या बनवून झालेल्या आहेत.
दोन दिवस वाळल्यानंतर आपल्या सालपापड्या चांगल्या सुकलेल्या आहेत. एक दिवस पंख्याखाली आणि एक दिवशी उन्हामध्ये वाळवलेत, तर एकदम पातळ अशा आपल्या सालपापड्या तयार झालेत. तर आता आपण हे तळून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण तांदळाची सालपापडी तळून घेऊया. आपल्या सालपापड्या एकदम किती फुललेल्या आहेत आणि कुरकुरीतही झालेल्या आहेत.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.